नमस्कार, आपल्या समोर हा Deutz Fahrचा ट्रॅक्टर आहे आणि Raut Agro Services, Khadki, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी शोरूम चालू झालेला आहे Deutz Fahr ट्रॅक्टरचं. आपल्या समोर सर्व प्रकारचे मॉडेल ठेवलेले आहेत. आता आपल्या ट्रॅक्टर कंपनीमध्ये 35 ते 80 HP पर्यंत ट्रॅक्टर बनतात. त्यामध्ये 45 HP पासून वरती सर्व फोर व्हील ड्राईव्ह आणि टू व्हील ड्राईव्ह मध्ये अवेलेबल आहेत. आता हा जो ट्रॅक्टर आपल्या समोर आहे हा 50 HP tractor आहे, टर्बो प्रो या नावाने येतो. रेग्युलर ट्रॅक्टर आणि या टर्बो प्रो मध्ये काय फरक आहे? फ्रंटचा शो जो आहे हॉलोजन बल्ब आहे. त्यानंतर इंजिनमध्ये काही चेंजेस आहेत रेग्युलर ट्रॅक्टरपेक्षा. याच्यामध्ये एक्स्ट्रा जे येतं टर्बो कूलर, टर्बो, त्यानंतर इथं इंटरकूलर, त्यानंतर ऑइल कूलर, या तीन गोष्टी इंजिनमध्ये एक्स्ट्रा येतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपले हे जे इंजिन आहे 3000 सीसीचं 3 सिलेंडर असणारं इंजिन आहे. 3 सिलेंडर 3000 सीसी असल्यामुळं पॉवरफुल इंजिन आहे. याचा बॅकअप टॉर्क जवळजवळ 28% बॅकअप टॉर्क आहे इंजिनचा. दुसरी गोष्ट म्हणजे फ्युएल जो पंप आहे याच्यामध्ये काय केलेलं आहे, गव्हर्नर आणि 3 पंप सेपरेट आहेत. त्यामुळे होतंय काय, मेंटेनन्सला इझी आहे. ज्यावेळी एखादा पंप खराब होतो तेवढाच पंप खोलायचा. गव्हर्नर जो आहे तो इंजिनचा पार्ट आहे आणि तो आपल्या वर्कशॉपमध्ये रिपेअर होतो. त्यामुळे फक्त पंपाचं कधी काम करायला लागलं तर फॉल्ट शोधणं सोपं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डिझेल घेण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये टोटल 5 फिल्टर आहेत. 5 फिल्टरमध्ये 3 फिल्टर असे आहेत जे की बदलावे लागत नाहीत, फक्त क्लीन करायला लागतात. आणि त्यानंतर हे 2 फिल्टर आहेत. डिझेल टँकला कॉक दिलेला आहे जेणेकरून पूर्ण डिझेल टँक जो आहे ड्रेन करून साफ करता येतो. त्यामुळे याला वेगळं काही काढून टँक वगैरे साफ करायची गरज नाही. इंजिनमध्ये जवळजवळ 21 फीचर्स आहेत. त्याच्यामध्ये मेनली काय आहे, इंजिन गरम होत नाही. मेटॅलिक फॅन दिलेला आहे याच्यामध्ये. मेटॅलिक फॅन दिल्यामुळं हा ट्रॅक्टर जो आहे प्रॉपर कुलिंग होतं, त्यामुळं एवढा मेटॅलिक फॅन, त्यामुळे इंजिन गरम होत नाही. दुसरी गोष्ट, इंजिनच्या आतमध्ये कुलिंग नोझल दिलेत, बाहेरून दिसत नाहीत ते. ते कुलिंग नोझल काय करतात, ज्यावेळी इंजिन चढायला असेल किंवा उतारतीला असेल तर ऑइल पिस्टनला पुरवण्याचं काम करतात. त्यामुळे हा पिस्टन जो आहे जास्त गरम होणारा पार्ट असतो, तर त्याला थंड करण्याचं काम हे कुलिंग जेट करतात, जे की इतर कोणत्याही कंपनीमध्ये देत नाहीत. हे एक्स्ट्रा गोष्टी आहेत. आणि याला पॅरलल वॉटर गॅलरी नावाचे कॉन्सेप्ट आहे. ॲट ए टाइम तिन्ही सिलेंडरला एकाच टेम्परेचरचं पाणी जातं आणि ट्रॅक्टरला थंड होण्याला मदत होतं. त्यामुळे ओपन चॅलेंज आहे, हा ट्रॅक्टर गरम होऊ शकत नाही, कारण याला 3 प्रकारे कुलिंग सिस्टम दिलेला आहे. एक तर वॉटर कूल्ड आहे, ऑइल कूलर पण आहे याच्यामध्ये आणि एअर कूल सिस्टम पण आहे. त्यामुळे हा ट्रॅक्टर गरम होत नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये फोर व्हील ड्राईव्ह जर तुम्ही बघितलं तर हा फोर व्हील ड्राईव्ह जो आहे तो स्वतःच्या आमच्या कंपनीचा ॲक्सेल आहे हा. त्यानंतर याच्यामध्ये शाफ्ट जो दिसतो हा खालून शाफ्ट दिसत नाही, याच्यामध्ये ट्रॅक्टरच्या इंजिनच्या आतमध्येच आहे, खालून शाफ्ट दिसत नाहीये.
आणि हा पूर्णपणे इंटॅक्ट असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जमिनीमध्ये हा ट्रॅक्टर चालत असताना शाफ्टला काही लागण्याची काही शक्यता नाही. टायर जर तुम्ही बघाल तर रेडियल टायर भारतामध्ये पहिली कंपनी आहे जी रेडियल टायर देते. जगामध्ये सर्व ट्रॅक्टर बऱ्यापैकी रेडियल टायरवरती चालतात. याचा फायदा काय आहे तर जमिनीला पकडून चालतंय आणि याची ग्रीप जास्त आहे. टायर साईज रेडियल असल्यामुळं ग्रीप चांगली होते आणि ग्रीप जर चांगली असेल त्यामुळे डिझेल कमी लागतं, ताशी डिझेल याला फार कमी लागतं, एकरी डिझेल पण कमी लागतं. याच्यामध्ये जवळजवळ हे असे टायर दिल्यामुळं तुमची 20% डिझेलची बचत होते. आणि टायर जो आहे तो झीज फार कमी आहे स्लिपेज नसल्यामुळं. त्यानंतर नेक्स्ट बघा इकडे तुम्ही ब्रेक, डबल OIB brake आहेत. डबल म्हणजे दोन ब्रेक आहेत. हा मेन सर्व्हिस ब्रेक आहे आणि तो पार्किंग ब्रेक सेपरेट आहे, एक दुसऱ्याशी काही संबंध नाहीये. कोणत्याही ट्रॅक्टरमध्ये भारतामध्ये अशा प्रकारचे ब्रेक नाही आहेत. सगळ्यांना जे ब्रेक येतात ते काय येतात, सर्व्हिस ब्रेकलाच पार्किंग ब्रेक तो बनवला जातो. त्याच्यामध्ये सेपरेट आहे, पार्किंग ब्रेक हा सेपरेट आहे, सर्व्हिस ब्रेक हा सेपरेट आहे, सर्व्हिस ब्रेक सेपरेट. आणि OIB म्हणजे ऑइल इमर्स आहेत आणि पॉवर असिस्टंट आहेत, म्हणजे हायड्रॉलिकली प्रेशरने ऍडजस्ट होतात. हा ट्रॅक्टर तुम्ही एकदा घेतला की त्याला आयुष्यभर ब्रेक ऍडजस्ट करण्याची गरज नाही. असा ट्रॅक्टर आहे त्याच्यामध्ये ब्रेक ऍडजस्टमेंट ही संकल्पनाच नाहीये. बाकी इतर ट्रॅक्टरमध्ये मेकॅनिकल ऍडजस्टमेंट ब्रेक असतात, ठराविक काळानंतर त्याची झीज होते आणि ऍडजस्ट करावं लागतं. तर याच्यामध्ये जी काही झीज होते ते ऑइल कव्हर करतात, त्यामुळे याच्यामध्ये ब्रेक ऍडजस्ट करायची गरज नाही. याच्यामध्ये क्रिपर गिअर आहे. तुम्ही आता जर बघितलं असेल सगळ्या कंपन्या म्हणतात की आम्ही क्रिपर गिअर आहे आमच्या ट्रॅक्टरला. क्रिपर त्यालाच म्हणलं जातं ज्याचं स्पीड अर्ध्या किलोमीटरपेक्षा कमी असेल. अर्ध्या किलोमीटरपेक्षा भारतामध्ये हाच ट्रॅक्टर आहे याचा अर्ध्या किलोमीटरपेक्षा स्पीड कमी आहे. हा 12+3 गिअरबॉक्स आहे, याच्यामध्ये हाय लो गिअर आहे आणि लोच्या खाली 4 गिअर आहेत. म्हणजे क्रिपरमध्ये या ट्रॅक्टरला 4 स्पीड आहेत, 400 मीटर, 600 मीटर, 800 मीटर असे ह्याच्यामध्ये 4 स्पीड आहेत जे 1 किलोमीटरच्या खाली आहेत. बाकीच्या कंपन्या म्हणतात सगळे क्रिपर स्पीड आहे, पण ऍक्च्युअल क्रिपर स्पीड म्हणजे काय, सर्वात कमी चालणारा ट्रॅक्टर. तर माझा चॅलेंज आहे कुठल्याही कंपनीला प्रूव्ह करून दाखवावं त्यांचा क्रिपर स्पीड किती आहे. आपल्या ट्रॅक्टरमध्ये 300 मीटर पासून सुरुवात होते. हा जो 15+15 गिअरबॉक्स आहे याच्यामध्ये 300 मीटर पासून सुरुवात होते आणि हा ट्रॅक्टर जो आहे याच्यामध्ये 30 बाय 30 शटल गिअर दिलेला आहे. काय हरकत नाही, त्याची पण माहिती देऊ आपण. हा जो आहे 12+3 गिअरबॉक्स आहे. त्यानंतर या साईडला या, याच्यामध्ये जो तुम्ही जर बघितलं हेवी ड्युटी ॲक्सेल आहे, याच्या आतमध्ये एपिसायक्लिक सिस्टम जी दिलेली आहे या ॲक्सेलच्या आतमध्ये आहे. त्यामुळे होतंय काय, जो चाकावरती लोड येतो तो या एपिसायक्लिकमुळे 3 ठिकाणी डिवाइड होतो आणि या ट्रॅक्टरमध्ये मेंटेनन्स येत नाही. थोडक्यात काय, हा ट्रॅक्टर याच्या आतमध्ये बघा मफलर जो आहे, सायलेन्सरचा मफलर हा आतमध्ये इंजिन बॉनेटच्या आतमध्ये दिलेला आहे आणि एअर क्लिनर बॉनेटच्या आतमध्ये दिलेला आहे. या जर दोन गोष्टी असतील तर ते बेस्ट डिझाईन मानलं जातं. जर या दोन गोष्टी जर इंजिनच्या आतमध्ये असेल बेस्ट. हा पाईप तुम्ही काढून पण ठेवू शकता, याच्यामध्ये खाली तुम्ही असा आडवा पाईप पण लावू शकता, म्हणजे हा पाईप काढला तरी आवाजात काही फरक होत नाही ट्रॅक्टरच्या. त्यानंतर बघा इकडं दोन पंप आहे यामध्ये, पॉवर स्टेअरिंगचा सेपरेट पंप आहे आणि हायड्रॉलिकचा सेपरेट पंप आहे. दोन पंप सेपरेट असल्यामुळं याचा फायदा काय आहे, पॉवर स्टेअरिंग जरी काही प्रॉब्लेम आला तरी हायड्रॉलिक काम करतं. म्हणजे बाकीच्या ट्रॅक्टरमध्ये ड्युएल पंप असतो, एकाच पंपाच्या मागे दुसरा पंप असतो. त्याच्यामध्ये सेपरेट पंप आहे. याची कॅपॅसिटी 33 लिटरची आहे एका मिनिटाची, याची 18 लिटरची एका मिनिटाची आहे. दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये दौंड तालुका आणि सोलापूर, पुणे सोलापूर बायपास भिगवणच्या अलीकडे खडकी या ठिकाणी शोरूम आहे Raut Agro Services. या ठिकाणी सेल, सर्व्हिस, पार्ट तिन्ही प्रकारची डीलरशिप आपण यांना दिलेली आहे. इथं ट्रॅक्टर विक्री पण केली जाते, इथं ट्रॅक्टर सर्व्हिस पण केला जातो आणि स्पेअर पार्ट पण अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी मेकॅनिक जे आहेत ते कंपनी ट्रेंड मेकॅनिक आहेत आणि स्वतःचे डीलर आहेत ते IT professional असल्यामुळं ते स्वतः देखील ट्रेनिंग करून आलेले आहेत, प्लांट व्हिजिट केलेला आहे. त्यामुळं इथं सर्व्हिस तुम्हाला 100% जी आहे ती चांगल्या प्रकारची मिळणार आहे. तर याचं लोकेशन मी जसं तुम्हाला सांगितलं, सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवेवरती भिगवण पासून 8 किलोमीटर अलीकडे खडकी या ठिकाणी शोरूम आहे Raut Agro Services.